अलीकडच्या काळातले संत हे असे आहे की त्यांना आपल्या समर्थकांना समजा जर संताप येत असेल तर तो संताप जिवंत ठेवण्यासाठी उसंत न घेता ते काम करत असतात. म्हणजे अलीकडे मला आश्चर्य वाटले की वारकरी लोक सुद्धा संतप्त व्हायला लागलेले आहेत. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आपण काय समजतोय, संतांचे आणि भक्तांचे दाखले अशी ही समजा जर नवी व्याख्या अलीकडच्या काळात होत असेल.
असे जगावे छाताडावर आव्हानांचे नेऊन अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, कामं त्यांना करू द्या, हजारो कोटी दूर आहे. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळी ताऱ्यांची, जीवन जगताना हौस करावी स्वप्नांची. असते ज्यांची अगम्य इच्छा, असते ज्यांची अगम्य इच्छा, मार्ग तयांना मिळते सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार सामाजिक सेवा प्रतिष्ठान व रेणुका प्रकाशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्राध्यापक डॉक्टर उल्हास मोगलेवार यांच्या निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक श्रीपाद अपराजित यांच्या हस्ते विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर यांच्या उपस्थितीत विदर्भ हिंदी साहित्य संमेलनाच्या अर्पण सभागृहात वीस मार्च रोजी थाटात पार पडला. सर्वप्रथम डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर उपस्थित मान्यवरांचे शाल व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन संत गाडगेबाबा हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रेमदास उरकुडवार यांनी तर आभार प्रदर्शन प्राचार्य देवमन कांबडी यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर उल्हास मोगलेवार यांच्या निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज या पुस्तकावर आपले विचार व्यक्त करताना महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक श्रीपाद अपराजित म्हणाले.
मित्रांनो, मला हे सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस मी हे पुस्तक वाचत होतो, अनेकदा आपल्या लोकांना एक सवय आहे की आपण, मी नेहमीच याचं उदाहरण देतो की तो दूरवरचे दाखले देत असताना जवळचे दाखले मात्र आपण विसरतो. आणि आपल्या जवळचे ते आप्त असा एक साधारणतः ठोकताळा असतो. सगळ्यांना असं वाटतं की तो माझा नातलग आहे असं म्हणत असताना तो माझा जवळचा नातलग आहे किंवा दूरचा नातलग आहे असंही आपण. आणि याही पलीकडे नातलगांमध्ये गृहीत धरण्याची प्रवृत्ती सर्वाधिक असते, पण नातलगांपेक्षा सुद्धा मैत्रभाव ज्याला आपण म्हणतो तो जास्त एनरिच करणारा ते संचित असतं खरं, कारण नातलग फुकटात मिळतात आणि मैत्र हे कमवावं लागतं. आणि कमावलं जे काही असतं, कमवायला जे काही लागत असतं त्याचं मूल्य किंवा त्याचं मोल हे अशा विशिष्ट रुपया किंवा नगदी किंवा काही अशा रोख व्यवहारांमध्ये आपण करू शकत नाही. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील किंवा आपले संत गाडगे महाराज असतील, ह्या सगळ्यांनी काळाच्या नुसार आपल्यासाठी भरपूर काम ते करून गेलेले आहेत आणि ते खऱ्या अर्थाने आपलं संचित आहे. आणि असं असतानाही त्यांच्याविषयी जे जे काही नवीन पुस्तकं आपण वाचत असतो तर त्याच्यातून आपण उन्नत होत असतो, काहीतरी आपल्याला त्यातून एक ठेवा गवसत असतो. या पुस्तकातून सुद्धा मला मोगलेवार सर तुमचं कौतुक म्हणण्यापेक्षा तुमचं अभिनंदन एवढ्यासाठी करायचं आहे की तुम्ही संत गाडगे महाराजांची जे काही कीर्तन आहे ते जसंच्या तसं ते कीर्तन याच्यामध्ये, म्हणजे आपण बरेचदा ऐकलं आहे की देवकीनंदन गोपाला असं म्हणत म्हणत गाडगे महाराज कशा पद्धतीने कीर्तन करायचे, पण त्याचं स्क्रिप्ट ज्याला आपण म्हणतो ते कसं राहायचं हे तुम्ही आम्हाला या पुस्तकातून देऊन गाडगे महाराजांच्या कीर्तनाला तुम्ही आमच्या पुढे जिवंत केलं आणि म्हणून तुमचं अभिनंदन. मग आपल्याला असं वाटत असतं की आपल्या भूमीमध्ये हे असे महनीय निर्माण झालेच नाहीत का? मग असं ज्यावेळेस आपलं मन शंखेकोर होत असताना आपण आपल्याला आठवलं पाहिजे की ही भूमी अक्षरशः अशांनी मशागत केलेली आहे की या भूमीची निवड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अक्षरशः सामाजिक क्रांतीसाठी निवडावी पाहिजे. ही अशी भूमी आहे की ज्या भूमीमधून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपला जागर सम समतेचा ज्याला आपण म्हणतो तो केलेला आहे. आणि ही अशी भूमी आहे की ज्यांना अशिक्षित म्हणून त्या काळामध्ये तुम्ही उदाहरण सांगितलं की साधं पत्र वाचण्याचं सुद्धा समजा जर उदाहरण असेल तर ज्यांच्या वाट्याला अशिक्षित म्हणून हिनवणे पण आलं, ज्यांच्या नशिबामध्ये म्हणा किंवा ज्यांच्या आयुष्यामध्ये अरे याला चार अक्षर वाचता येत नाही अशी समजा हेटाळणी आली असताना आज आपल्या त्याच विदर्भामध्ये संत गाडगे महाराज यांच्या नावाने एक विद्यापीठ उभं. म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या माणसाला जो माणूस शिकला नाही आणि जो माणूस असं म्हणतो की तुम्ही मला पंजाबराव तुम्ही मला आधी समजा भेटले असते तर मी धर्मशाळा नाही शाळा आणि महाविद्यालय काढली असते. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, माणूस हा जो काही असतो तो समाजाच्या भवतालातून संक्रमित होत असतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये कोणती माणसं आली याच्यापेक्षा आपण कोणत्या माणसाला भेटण्याची तसदी घेतली हे फार महत्वाचं आहे. आणि आपला विदर्भ खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही सगळी भूमी आहे. आणि या भूमीत हे जे काही कर्मयोगी झालेले, या कर्मयोगांच्या या कर्मयोगांनी आपल्याला जे काही सांगितलेलं आहे त्यांचा पथ आपल्याला निवडायचा आहे. हा पथ सांगण्याचं काम निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज हे पुस्तक करतं. त्याच्यामुळे या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाला आल्याचा मला आनंद आहे.
आणि देव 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 करत आणि मला देव दिसला आणि मी देव पाहिला असं जर म्हणत असेल तर त्याला खेटरांनी बडवा अशा प्रकारचा संदेश देणारा हा भविष्यगामी महामाणूस आहे.
आठवी
देव जगात नाही, की ठणकावून सांगणारा भाग. देव जर असेल तर तुमच्या अंतःकरणात बसलेला तो देव आहे, त्याला जागा करा आणि देवत्व प्राप्त करा. देव पहाय अशी गेलो आणि देव होऊन या गेलो. तुकारामाने सांगितलं की मी दगड पाणी तिथे काहीच नाही. देवाच्या नावाने जे अवडंबर आणि समाजामध्ये जी विषमता आणि भ्रष्टाचार आणि धर्माचा अवडंबर आणि त्या नात्याने माणसांच्या जिवंत माणसांची पशुतम अशी जी समाज रचना केली, त्या समाज रचनेच्या दुरुस्त करण्यासाठी आणि भविष्यामध्ये माझी पिढी कशी तयार व्हावी, हा भविष्यगामी सत्पुरुष मी संत म्हणेन, हा आता आपला भाग आहे, परंतु खऱ्या अर्थाने भविष्यगामी सत्पुरुष असं या गाडगे महाराजांना म्हणणं हे मला जास्त संयुक्तिक वाटतं. आणि हे त्यांच्या तत्वज्ञानाच्या संदर्भात मी ज्याला प्रस्तावना दिली या पुस्तकाला, त्याच्यामध्ये त्याचं थोडंसं विवेचन केलेलं आहे. अत्यंत सुंदर. म्हणजे ज्या ठिकाणी समाजाचं खऱ्या अर्थानं अभिसरण केलं पाहिजे, समाजाला एक दिशा दिली पाहिजे आणि या दिशा म्हणून त्या पद्धतीने स्वतःही शिक्षण नसताना, स्वतः अनंत कष्ट असताना, शेतकऱ्याचा मुलगा असताना, शेतामध्ये अनेक प्रकारचे समस्या येत असताना आणि संसारिक माणूस या सर्वातून निघून मग मात्र समाजाप्रती ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है, गुरुदेव दे आशीष सोचने का फर्ज है, हे या पद्धतीने की आता मी जगलो, आता मला या हे जे आहे सगळं आहे. पंढरीला लोक जातात, पण ह्या लेकाची आहे हिची बहीण मरतात का तिथी, अरे काय नाही त्या दगडाजवळ जाता बाबू हो, मलेरिया होते, पटकी होते, वकारी करता मरता, मरता का नाही? हो का नाही? मरता का नाही? देव पाहिला काय कोणी? पाहिला काय कोणी? पाहिला हात वर करा बरोबर. देव दिसते काय? कोणी पाहिला? आणि जो पाहिला म्हणत असेल का नाही तो भ्रमिष्ठ समजा. हा सडे तोड भाषण. आणि याच्यामध्ये जर मोठा जर असेल देव नाही रे बाबा, देव तुमच्यात आहे, तुमच्या अंतःकरणात आहे. हे पृथ्वी, पृथ्वी म्हणायचे ते, पृथ्वी नाही. पृथ्वी जेव्हापासून झाली ना तेव्हापासून देव कोणीच नाही पाहिला. खरं सांगतो ना मी, कोणीच नाही पाहिला, कोणीच नाही देव दिसत आणि मी पाहिला असं म्हणत असाल तर तो अत्यंत खोटा माणूस आहे, तो बदमाश आहे, त्याचा वारा घेऊ नका. देव दिसत नाही, देव पाहायची गोष्टच नाही ना. देव दिसनच कसा? अरे ते वस्तूच नाही ना राजे हो, दिसनच कसा तो? वारा दिसते ना, पाहिला का वारा? कोणी पाहिला? हात वर करा. पाहिला का वारा? नाही. वारा दिसते का? नाही. बरं, वारा काल मुंबईच्या स्टेशनवर होता आणि आता तो नाशिकच्या स्टेशनवर मुक्काम आहे का? नाही. अरे वारा सर्व ठाई ज्ञानेश्वर सांगतात, पण त्याचे बिराडाची नाही.
संत ज्ञानेश्वर सांगतात वारा असे सर्व ठाई पण त्याची बिराडची नाही. मग हे बिराड जे आहे, एक नाम तारी बाकी सब दुकानदारी आहे. एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, तो पाटन के बीच में साबित बचा न कोय. अरे चक्की चक्की तो हर कोई कहे, चक्की चक्की तो हर कोई कहे, कीला कहे ना कोय. और जो किला से जुड़ा रहे साबित बचता सोय. अरे किला ने धरून ठेवा. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. असे जगावे छाताडावर आव्हानांचे लेऊन अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लेऊन अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे.
ज्ञानोबा, तुकोबा, विठोबा यांचे आपण विचार, जुना अभ्यास जेव्हा साहित्य संत साहित्याचा करतो त्या काळातले ते विचार बघतो आणि त्याच तोडीचे दोन संत विदर्भात होऊन गेले, वऱ्हाडात होऊन गेले आणि ते म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि निष्काम कर्मयोगी संत गाडगे. या दोघांनीही कृतीतून विचार मांडण्याचा प्रयत्न केला. आता सरांनी आपल्याला सांगितलं की विचार मांडणं म्हणजे आता एखाद्याने शेतकरी आत्महत्येवर एखादं पुस्तक लिहिणं मुंबईच्या माणसाने आणि ज्यांनी ते शेतकरी आत्महत्या अनुभवली त्यांनी शेतकऱ्यांची त्या आत्महत्येविषयीचं पुस्तक लिहिणं, या दोन मध्ये जसा फरक आहे त्या पद्धतीचा फरक या दोन संतांच्या कार्यामध्ये आपल्याला दिसून येतो. आणि म्हणून या दोन्ही संतांची नाव विदर्भातल्या दोन्ही विद्यापीठांना देण्यात आलेली आहे. त्याच्या मागचं कारण तेच आहे की एक फार मोठं कार्य त्या दोन्ही माणसांनी केलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आणि निष्काम कर्मयोगी गाडगे महाराज. मग आता गाडगे महाराजांनी जे काम केलं त्याचे अनेक दाखले उदाहरणं अपराजित सरांनी आपल्याला दिले आणि निंबाळकर सरांनी दिले. त्यावर आता मी जास्त भाष्य करणं मला योग्य वाटत नाही, कारण परंतु एकच महत्वाचं आहे की या दोन्ही संतांनी ज्या पद्धतीनं विदर्भामध्ये एक समाजामध्ये एक बदल घडवून आणण्याचं कार्य विसाव्या शतकात केलं आणि ते येणाऱ्या आता या एकविसाव्या शतकामध्ये या पुढील पिढीला हे झालेलं कार्य माहिती व्हावं या दृष्टिकोनातून मोगलेवार सरांनी जे पुस्तक हे या ठिकाणी संत गाडगे महाराजांवर लिहिलेलं आहे ते फार उपयोगी आहे. कारण आपण जुना इतिहास विसरत जातो आणि जेव्हा इतिहास विसरत जातो तेव्हा नवीन पिढीला आपण काय देणार असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात तेव्हा आपल्यालाच त्याची उत्तरं शोधावी लागतात आणि ही उत्तरं जेव्हा आपण शोधण्याचा प्रयत्न करतो त्यातून मग आपल्याला आपले पुढचे मार्ग सापडतात आणि तेच या पुस्तकातून सांगण्याचा प्रयत्न डॉक्टर उल्हास मोगलेवारांनी केलेला आहे.
मित्रांनो, आज निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज या माझ्या आठव्या पुस्तकाचं प्रकाशन इथं संपन्न होत आहे. आजपर्यंत गाडगे महाराज या व्यक्तीचं नाव जेव्हा आपण ऐकतो, अशा प्रकारची व्यक्ती होती की जी कधीही शाळेत गेली नाही, जी निरक्षर होती, ज्यांना अक्षराची ओळख नव्हती, ज्यांच्यावर कित्येक लोकांनी पीएच डी केली, ज्यांच्यावर कित्येक लोकांनी प्रबंध लिहिले, ज्यांच्यावर कित्येक लोकांनी अभंग लिहिले, असे गाडगे महाराज. आणि याच एका निरक्षर व्यक्तीने एवढं मोठं कार्य केलं की सर्वांना लाजवेल अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं. लहान असतानाच सर्वप्रथम सावकाराच्या प्रती बंडखोरी त्यांनी केली, परंतु आजपर्यंत गाडगे महाराजांचं एवढं सर्व लिखाण होऊन सुद्धा अनेक भाषांमध्ये गाडगे महाराजांच्या वरती पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, पण तरी सुद्धा गाडगे महाराजांना न्याय देण्याचं कार्य आजपर्यंत कोणी केलं असेल तर ते एका व्यक्तीचं नाव मी घेऊ इच्छितो, ते म्हणजे आपले आबा पाटील, जे ग्रामविकास मंत्री, पाणी पुरवठा मंत्री होते. आणि ते ग्रामविकास मंत्री आणि पाणी पुरवठा मंत्री असताना या आबा पाटलांनी ग्राम स्वच्छता अभियान सुरू केलं आणि ग्राम स्वच्छता अभियान सुरू करून गाडगे महाराजांचं जे कार्य आहे ते शहाऐंशी देशामध्ये पोहोचवण्याचं एक फार मोठं त्यांनी कार्य केलं. ही धर्मशाळा गाडगे महाराजांनी पंढरपूरला बांधली आणि त्याच्यानंतर अनेक प्रकारच्या धर्मशाळा त्यांनी बांधल्या. गाडगे महाराज केवळ धर्मशाळा बांधूनच थांबले नाही, तर गोरक्षणाची मोहीम सुद्धा गाडगे महाराजांनी राबवली. त्या काळामध्ये शेतकऱ्यांजवळ जे गाई बैल राहायचे ते गाई बैल म्हातारे झाल्यानंतर कसायाला विकले जात आणि कसाई लोक मग त्या म्हाताऱ्या गुराढोरांना कापत असेल. ही गोष्ट जेव्हा गाडगे महाराजांना समजली तेव्हा गाडगे महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून गायीचं महत्व सांगितलं आणि अशा प्रकारच्या गायी कसायाला विकू नका हा संदेश त्यांनी दिला. एक दिवस पुष्कळचे शेतकरी गाडगे महाराजांजवळ आले आणि म्हणाले की आमच्या जवळ गुरंढोरे आहेत, ती म्हातारी झाली आहेत आणि ती म्हातारी झाली असल्यामुळे आम्ही त्यांना कसायाला विकणार नाही. गाडगे महाराजांनी म्हटलं की सर्व माझ्याकडे आणा. आणि ज्या वेळेला गाडगे महाराजांना हे सर्व गुरंढोरं दिली त्यावेळेला गाडगे महाराजांनी मूर्तिजापूरला जमादार नावाचे गृहस्थ आहेत, त्यांनी छप्पन एकर जमीन आपल्या जवळची दिली आणि पहिलं गोरक्षण गाडगे महाराजांनी त्या मूर्तिजापूरला बांधलं.
मी आजच्या या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनासाठी सन्माननीय प्राचार्य देवमन कांबळी सर यांना मी आमंत्रित करतो.
डॉक्टर सुधाकर मोगलेवार सामाजिक सेवा प्रतिष्ठान रेणुका प्रकाशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आजचा कर्मयोगी संत गाडगे महाराज या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचे आपण सर्व साक्षी होण्यासाठी इथे आलेलो आहोत. निश्चितच ज्या मान्यवरांनी आज आपल्या वाणीतून महाराजांच्या कार्याविषयीची जी ऊर्जा आपल्याला दिलेली आहे त्यातून निश्चितच आपण न्हावून निघालेलो आहोत. खऱ्या अर्थाने पाहताना महाराजांच्या विचारांची आज सर्वात जास्त गरज आपल्याला वाटते आहे, हे तिन्ही मान्यवरांच्या भाषणातून आपल्याला जाणवलेलं आहे.
प्राध्यापक डॉक्टर उल्हास मोगलेवार यांच्या निष्काम कर्मयोगी संत गाडगे महाराज या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याच्या दुसऱ्या भागात महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक श्रीपाद अपराजित यांचे अभ्यासपूर्ण संपूर्ण व्याख्यान बघायला विसरू नका.
तर भाग तीन मध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर यांचे अंतर्मनाला स्पर्श करणारे संपूर्ण व्याख्यान नक्की बघा. तसेच ET News चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.